Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या इतक्या अभूतपूर्व ठरलेल्या आहेत की ना भूतो ना भविष्य अशा ह्या निवडणुका झालेल्या आहेत. आणि त्याचं कारण आहे मालवणमध्ये रंगलेलं राजकीय नाट्य. अर्थात याला नाट्य यासाठी म्हणावं लागतंय कारण आत्तापर्यंत विरोधक हे सत्ताधाऱ्यांवरती आरोप प्रत्यारोप करत होते, त्यांना घेरण्याचा प्रयत्न करत होते, परंतु या निवडणुकांमध्ये संघर्ष जो आहे हा सत्ताधाऱ्यांमध्येच दिसतोय. आपल्यासोबत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार Nilesh Rane आहेत. वेगळं सांगायला नको, मागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं तुम्ही कॅश फॉर वोट असेल किंवा मतदारांना कशा पद्धतीनं प्रलोभनं दिली जातात आणि मतं विकत घेतली जातात याचे एक ना अनेक प्रत्यय समोर ठेवताय, जे खुलासे तुम्ही करताय यांनी खळबळ उडालेली आहे. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचं लक्ष आता मालवणकडे लागलेलं आहे. काल रात्री पुन्हा एकदा असाच एक प्रकार तुम्ही उघडकीस आणला. नेमकं काय साध्य होतंय, काय कारवाई होते?
कारवाई होणार सुद्धा नाही अशी अपेक्षा सुद्धा नाही. मी तुमच्या कॅमेरावर किंवा मीडियासमोर मी आज दिवसभरामध्ये तिसऱ्यांदा बोलतोय, कारवाई होईल अशी अपेक्षाच नाही. पण जनतेच्या कोर्टामध्ये आम्हाला हे सगळं दाखवावं लागतं की हा जो घाणेरडा प्रकार चालू आहे तो आपल्या जिल्ह्यात किती तीव्र झालेला आहे. हे जर आता थांबलं नाही तर उद्या परिस्थिती बिकट होईल. हे थांबवण्यासाठी आमचा जो प्रयत्न आहे त्याच्यासाठी हे सगळं चाललंय. प्रशासन दबावाखाली आहे, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरूनच तुम्हाला दिसेल ते काय उत्तरं देत आहेत. एकाचे दुसऱ्याला काय हे कुठे काय कळतंय की एक काय बोलतोय दुसरा काय बोलतोय, हा त्याच्यावर ढकलतोय तो ह्याच्यावर ढकलतोय, ह्याच्यामध्येच तुम्हाला प्रशासन दिसलं. आता हे बिचारे अधिकारी काहीच करू शकत नाही, हे गरीब अधिकारी आहेत बिचारे, चांगले आहेत. Pressure comes from the top, वरतून खाली हे सगळं चालू आहे. आणि मला जी काही माहिती मिळाली काही दिवसांपूर्वी सन्माननीय चव्हाण साहेब आणि IG साहेबांचं बोलणं झालं आणि कोकण IG, आणि त्यांच्यामध्ये जे काही संभाषण झालं ते काय आता काय आम्हाला सोर्सनी जे काही सांगितलं मी तेवढं सांगू शकतो की हे जरा ह्याचा बंदोबस्त करा म्हणजे माझा, तर त्याच्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं आम्हाला झुकतं माप द्या. आणि इकडे अडकवायचा प्रयत्न केला म्हणून माझ्या जवळच्या लोकांवर तडीपाऱ्या लागल्या. एक एक वर्षाची तडीपारी लागली. जनरल तडीपारी ही निवडणुकीपर्यंत असते, माझ्या कार्यकर्त्यांवर एक एक वर्षाची तडीपारी लागली आणि त्यांना काल पाठवण्यात आलं जिल्ह्याच्या बाहेर कालपासून. हे सगळे जे काही प्रकार आहेत ना हे टोकाचे चाललेत. हे मी नाही नेले साहेब, मी नाही नेले, सुरुवात मी नाही केली, मी अलायन्सच मागत होतो. पण हे जे कचऱ्यासारखी वागणूक देतात ना, अरे तू कोण, तुझा पक्ष किती, तू काय करणार आहेस, हे जे तुसडेपणाची जी वागणूक आहे ना, आणि त्यानंतर आम्ही निवडणुका पैशाच्या जोरावर जिंकणार आहोत, तुमची गरज काय?
ही जी मेंटॅलिटी आहे ना, त्या मेंटॅलिटीचा मी विरोध करतो. माझा व्यक्तीला विरोध नाही. ही मेंटॅलिटी चेंज करा, वागणूक चेंज करा. समोरचा कोणी जरी असला, किती जरी गरीब असला, तो तुमचा नोकर नाहीये. तुम्ही पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकू शकत नाही आणि तो प्रयत्न मी करतोय.
जनतेला एक प्रश्न यामध्ये म्हणजे त्याचं उत्तर मिळत नाही ते म्हणजे कोकणामध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, स्थानिक खासदार नारायण राणे आहेत, स्वतः Nitesh Rane कणकवलीमधनं निवडून आले आहेत, राज्यात कॅबिनेट मंत्री आहेत. चिपळूण जर सोडलं तर तळ कोकणापर्यंत शिवसेना भाजप युतीचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळते. असं असताना सुद्धा विरोधक औषधालाही शिल्लक नसताना इतक्या पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं हीन वागणूक देऊन आपल्याच मित्रपक्षाला कुठेतरी संपवण्याचं काम होतंय असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्याचं कारण काय, काय कारण असावे त्याचे?
बघा, व्यक्ती हे कारण आहे, पक्ष हे कारण नाही. मी भारतीय जनता पक्षाचा मनापासून आदर करतो. फडणवीस साहेबांवर आमचा नितांत प्रेम आहे. साहेबांनी खूप वेळा, फडणवीस साहेबांनी मला अतिशय सांभाळून घेतलं जेव्हा मी भारतीय जनता पक्षात होतो. मला जी पदं मिळाली ती सन्माननीय फडणवीस साहेबांमुळेच मिळाली, हे कधी मी नाकारू शकत नाही. त्यांचे आशीर्वादच होते नेहमी आणि नेहमी राहतील अशी अपेक्षा ठेवतो. झालंय काय, मी व्यक्तीबद्दल जरी बोललो तरी त्याच्या त्या वागणुकीबद्दल बोललो, पक्षाबद्दल नाही. एका व्यक्तीमुळे सिंधुदुर्गाची युती होऊ शकली नाही, याचं कारण तर त्यांनी सांगितलं पाहिजे. मी कसं सांगणार? मी तर ताट घेऊन फिरत होतो त्यांच्या मागे की साहेब आमचं बघा, 50-50वर बघूया, कणकवलीला काही नाही दिलं तरी चालेल, कारण का तिकडे पालकमंत्र्यांचा तो मतदारसंघ आहे, तिकडे त्यांना त्यांचा ॲडेड ॲडव्हान्टेज आहे, त्यांनी आम्हाला सीट नाही दिलं तरी चालेल, इकडे 50-50 करा, पण ते राणे साहेबांच्या तोंडातून येऊ द्या. तुम्ही त्यांची लिडरशिप संपवायचा प्रयत्न करू नका. 35-40 वर्ष इथे अंतिम शब्द हा राणेंचा चालतो, म्हणजे सन्मान्य राणे साहेबांचा, नारायण राणे साहेबांचा. तुम्ही त्यांना साईड ट्रॅक कराल आणि तुम्हाला काय नारायण राणे व्हायचं आहे असं नाही ना, सोपं नाही ना एवढं लवकर नारायण राणे होणं. त्या माणसाने 35-40 वर्ष संघर्ष केलाय, जिल्ह्यासाठी घाम गाळलाय, रक्त सांडलंय, अचानकपणे तुम्हाला त्यांची जागा घ्यायची आहे, अशी जागा घेता येत नाही साहेब. त्या माणसाचं महत्व असतं, तुम्हाला अशी रेष पुसता येणार नाही त्यांची. तुम्ही त्यांना महत्व दिलं असतं आणि राणे साहेबांनी सांगितलं असतं, निलेश एकही सीट लढू नको, एकही सीट लढवली नसती. एवढा शिंदे साहेबांचा विश्वास राणे साहेबांवर आहे, एवढं प्रेम राणे साहेबांवर आहे, एकही सीट लढवली नसती. असं असताना तुम्हाला युती नको होती, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला इंटेन्शन कळेल की इंटेन्शनमध्ये काहीतरी गडबड आहे. या माणसांना आम्हाला फाट्यावर मारायचं होतं किंवा आम्हाला संपवायचं होतं की ह्याचा कुठेतरी आता कटिंग सुरू करा. हा शतप्रतिशत मला दिसत नाही, हा पुढे कधी येणार नाही. कारण का मी तर एकदा ठरवलं शिंदे साहेबांबरोबर मरेपर्यंत राहणार तर मरेपर्यंत राहणार. मग मला काय पद असो नसो, उद्याची तिकीट असो नसो, मला काही फरक पडत नाही. लक्षात आलं ना? म्हणून त्यांना असं वाटायला लागलं असेल की ह्याचा बंदोबस्त आतापासूनच करायला सुरुवात केली पाहिजे, कदाचित काहीतरी नंतर बघू. ते दाणे टाकतात ना सगळीकडे, तसा प्रकार आहे. पण मी कुठे डायरेक्टच बोलणारा माणूस आहे साहेब, मी काही येणार नाही तुमच्याकडे. कदाचित ती गोष्ट खटकली असेल की जिथे आपला नाही तिकडे बंदोबस्त करा.
तुमचा निशाणा जरी व्यक्तीकडे असाल, म्हणजे अप्रत्यक्ष रवींद्र चव्हाणांवरती असला तरी भाजप असा पक्ष आहे जो व्यक्तिसापेक्ष नाहीये, तिथे अंतिम निर्णय हे वरिष्ठच घेतात. आता स्वतः एकनाथ शिंदे दिल्लीला जाऊन आले. हीच परिस्थिती आपल्याला कल्याण डोंबिवलीमध्ये, उल्हासनगरमध्ये, पालघरमध्ये पाहायला मिळाली. हीच परिस्थिती सांगोल्यात झाली. तर अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत वर्ण सांगितलं जात नाही तोपर्यंत
मला एक सांगा, अहो नाही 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 तसं नाही. ह्या व्यक्तींना असं वाटतंय, एका व्यक्तीला असं वाटतंय की मी काही करू शकतो. आज बघा पक्षाला अडचणीत कोण टाकतंय? कल्याण डोंबिवली असू दे, पालघर असू दे, सिंधुदुर्ग असू दे, कोण टाकतंय? आज पण राडा झाला बदलापूरमध्ये, शिवसेना विरुद्ध भाजप झालं. का होतंय हो? व्यक्तीमुळे होत आहे, पक्षामुळे नाही. भाजपवर सगळ्यांचं प्रेम आहे, प्रेम राहणार, पण एका व्यक्तीमुळे जर हे सगळं सराउंडिंग बिघडतंय तर त्या व्यक्तीचा बंदोबस्त व्हायला पाहिजे, म्हणून आम्हाला हे सगळं करावं लागतंय. आज सगळीकडे राडे होत आहेत, कोणामुळे होत आहेत? बारामतीमध्ये तुम्ही अजितदादांचे नगरसेवक फोडताय, त्यांचे पदाधिकारी फोडताय, ठाण्यामध्ये तुम्ही तेच करताय, सिंधुदुर्गामध्ये राण्यांची लोक. तुम्हाला नेमकं करायचं काय?
100% भाजपच्या दिशेने
अहो पण 100% भाजप जे आहे ना ते अगोदर बावनकुळे साहेब पण करत होते, चंद्रकांत दादा पण करत होते, पण आम्हाला कधी वाटलं नाही ते टार्गेट ओरिएंटेड काम करतात म्हणून. ते प्रयत्न करायचे, पण दुसऱ्याची रेष पुसून नाही किंवा दुसऱ्याला संपून नाही, ते आपली रेष वाढवायचे, ह्यांना दुसऱ्याची रेष पुसायची. व्यक्ती व्यक्तीमध्ये फरक असतो, म्हणून ह्यांचा जर बंदोबस्त केला नाही भाजपनी ते अजून खड्ड्यात घालणार महायुतीला. आणि उद्या नाहीतर जे काही चित्र नाहीये ना ते उगाच विरोधकांना देतील आयतं, लक्षात आलं ना? ते थांबवण्यासाठी एक नेतृत्वाला कळावं की साहेब चुकतं इकडे, जखम पायामध्ये झाली आहे, आपण हाताला औषध लावून होणार नाही, जिथे जखम आहे तिकडेच औषध लावलं पाहिजे. आणि औषध कुठे आहे हे नेतृत्वाला माहिती आहे आणि जखम कुठे आहे ही माहिती आहे.
भाजप श्रेष्ठीची दखल घेतील असं तुम्हाला वाटतं?
माझी विनंती हात जोडून की त्यांनी घ्यावी. त्याच्या पलीकडे मी लहान माणूस आहे साहेब, मी त्याच्या पलीकडे काय म्हणणार?
एकनाथ शिंदे यांना सुद्धा या गोष्टींमुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आता 2 डिसेंबरचा अल्टिमेटम त्यांनी दिला, 2 डिसेंबरपर्यंत युती टिकवायची म्हणतात. पुढे काय? आज 2 डिसेंबर आहे, उद्या जेव्हा निकाल किंवा परवा 21 तारखेला निकाल येतील तेव्हा काय?
ते आता 3 डिसेंबर जेव्हा येईल ना उद्या, तुम्ही त्यांना जाऊन विचारा की साहेब तुम्ही धमकी दिली होती, आठवतं का तुम्हाला 5 दिवसापूर्वी, त्याची मुदत आज संपली, उद्या सांगा काय करणार आहात? बघा, धमकी कोडवर्डमध्ये द्यायची नसते. पुरुषांनी धमकी कशी द्यायची असते? चल मी येतो, चल मी बघतो. कोडवर्डमध्ये धमकी नसते साहेब.
ही कोडवर्डमध्ये धमकी देऊ नका, द्यायची असेल तर उघड द्या, मग आम्ही आमची तयारी सांगू.
तर हे होते Nilesh Rane, ज्यांनी सरळ सरळ या ठिकाणी आव्हान केलेलं आहे की भाजपचा जरी शतप्रतिशतचा नारा असला तरी स्थानिक नेतृत्व किंवा त्यांचा प्रभाव जो आहे हा डावलून चालणार नाही. म्हणजेच काय, तर नारायण राणेंना या ठिकाणी कोकणात डावलून चालणार नाही आणि हीच परिस्थिती जर पुढे राहिली तर आणखीन तीव्र संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो. कॅमेरा पर्सन राजू रेवणकर सोबत मी ऋत्विक भालेकर, मालवण, कोकण.